हाय, नमस्ते. आजचा पण विषय छान आहे आणि तरुण मुलांसाठी नाही का, जे बॅचलर आहेत, ज्यांचे लग्न झालं नाही अशा मुलांसाठी नाही का, यंग मुलांसाठी आणि पुरुषांसाठी उपयोगी आहे. तर आजचा विषय काय आहे तो तो जाणून घ्या. तर आजचा विषय आहे स्त्रियांना कशा प्रकारचे पुरुष आवडतात किंवा कुठल्या पुरुषांकडे स्त्रिया जास्त अट्रॅक्ट होतात. आता कसे आवडतात पुरुष ह्या विषयी आपण बोलणार आहे. तर स्त्रियांना कसे पुरुष आवडतात, कसा आहे स्वभाव चांगला असला पाहिजे. मेन म्हणजे पुरुषाचा स्वभाव तापट नसला पाहिजे, रागीट नसला पाहिजे. स्वभाव तुमचा सॉफ्ट, प्रेमळ आणि हंबल नाही का, दुसऱ्यांना मदत वगैरे करणारे असे पुरुष पाहिजे, पुरुष असला पाहिजे. आणि रागीट नसला पाहिजे, इतरांना मदत करणारा पाहिजे. आणि त्याची स्माईल आहे ना, स्माईल ती पण चांगली पाहिजे. त्याचं बोलणं बोलणं इतरांशी कशा प्रकारे बोलतो तो पुरुष, तुम्ही कसं बोललं पाहिजे दुसऱ्याशी, व्यवस्थित छान बोललं पाहिजे. रागीट तरकटी, आता कुठल्या एखाद्या स्त्रीबरोबर तुम्ही गेला कुठं, म्हणजे आता डेटिंग कुठं बाहेर गेला आणि कुठं तर रस्त्यात काय झालं तर लगेच तिथं भांडणं वगैरे तमाशा असे करणारे पुरुष नाहीत आवडत. व्यवस्थित हंबल नाही का, व्यवस्थित समजून भांडण सोडवणे, व्यवस्थित गोडीत राहणे, अशा प्रकारचे स्त्रियांना पुरुष आवडतात. आणि स्माईल करणारे, चांगली स्माईल पाहिजे आपल्या चेहऱ्यावर सारखे असे नाही का, उदास वगैरे बसलेले पुरुष नाहीत आवडत स्त्रियांना जास्त. आणि बोलणं पण चांगलं पाहिजे आणि मदत करणारे पाहिजेत. आता दुसरी गोष्ट आहे, स्त्रिया म्हणजे कशा प्रकारच्या पुरुषांकडे अट्रॅक्ट जास्त होतात, तर ते पुरुषाची फिजिक्स म्हणजे बॉडी, फिजिकल पुरुष आहे ना चांगला पाहिजे, धडधाकट वगैरे. आता असा वाळला सडपातळ असे पुरुष जास्त अट्रॅक्ट होत नाही, म्हणजे अशा स्त्रिया अशा पुरुषांकडे जास्त अट्रॅक्ट होत नाहीत. सडपातळ, वाळल्या. आणि आपलं आरोग्य, हेल्थ हेल्थ उत्तम पाहिजे नाही का, सतत खोकला, सर्दी असे असं म्हणजे स्वच्छ राहणारे पुरुष स्त्रियांना जास्त अट्रॅक्ट करतात. चांगले व्यवस्थित टापटीप, व्यवस्थित चांगले डिसेंट कपडे घातले पाहिजेत आपलं. आणि शरीराची केस व्यवस्थित कटिंग, दाढी व्यवस्थित. <laughs> सॉरी, थोडंसं हसू आलं मला दाढी म्हटल्यानंतर. तर व्यवस्थित दाढी वगैरे केली पाहिजे, केस वगैरे व्यवस्थित, कपडे टापटीप पाहिजेत, इस्त्री वगैरे केलेले, असे चुरगाळलेले घाण असे पुरुष कुणाला आवडणार आहे सांगा. व्यवस्थित चप्पल, आपले व्यवस्थित टापटीपणा आणि मेन म्हणजे हेल्थ आहे, हेल्थ पण चांगली पाहिजे. आणि व्यवस्थित असं परफ्यूम वगैरे खूप असा नाही का घाम वगैरे असणारे पुरुष असे घाण वाटतात. तर त्यांनी जरा परफ्यूम वगैरे तर वास वगैरे नाही आला पाहिजे बॉडीचा, ब्रश वगैरे चांगला व्यवस्थित करत जावा, स्वच्छता शरीराची ठेवत जावा. ओके. तर आता स्त्रियांशी तुमची मैत्री झाली तर त्यांना त्यांची स्तुती करत जावा की तू छान दिसतेस, तुझं ते तिच्यात जी चांगल चांगलापण आहे त्याचा तुम्ही कधी कौतुक करत जावा. तर स्त्रियांना असं चांगलं वाटतं की हा पुरुष आपल्याबद्दल चांगलं बोलतो, आपलं कौतुक करतो. तू आता समजा तिनं स्वयंपाक चांगला करत असेल तर तुम्ही म्हणू शकता ना तुझा स्वयंपाक वगैरे चांगला आहे. आणि चिडचिड करू नका स्त्रियांशी नाही का, मैत्री झालेल्या सॉफ्ट बोलायचं, त्यांची नेहमी स्तुती करायची आणि त्यांच्यावर संशय घेऊ नका सारखा, तू कुठंच चालली, तू कायच करती, असं सारखं सारखं त्यांना प्रत्येक गोष्टीचं रोकटोक रोकटोक करू नका. हे पण स्त्रियांना नाही आवडत सारखं सारखं विचारलेलं टोकलेलं. तुमचा स्वभाव सॉफ्ट ठेवा आणि मैत्री ठेवा आणि संशय वगैरे घेऊ नका, चिडचिड करू नका. चिडचिड भांडण करणारे पुरुष स्त्रियांना जास्त आवडत नाहीत. मग जर तुम्ही सारखी चिडचिड केली, संशय घेतला आणि सारख्याच प्रत्येक गोष्टीला छोट्या छोट्या रोकटोक केलं तर तुमचे संबंध बिघडतात. मग मैत्रीचे, स्त्रीचे, पुरुषांचे किंवा नवरा बायको जरी असतील तरी आपले नाही का संबंध बिघडून जातात. मग संबंध चांगले राहत नाहीत, एक बॉन्डिंग चांगली राहत नाही. आता समजा नवरा बायको जरी असले तरी एक चांगली बॉन्डिंग राहत नाही. मग एकमेकांमध्ये चांगली बॉन्डिंग ठेवण्यासाठी तुम्हाला विश्वास ठेवायला लागल, चांगलं राहावं लागल आणि चिडचिडपणा केला नाही पाहिजे, मारझोड नाही केली पाहिजे. मग पत्नी असेल, मैत्रीण असेल, तिला सारखा त्रास नाही केला पाहिजे. तर असे त्रास न करणारे, चांगले राहणारे, व्यवस्थित, परत घरकामात नाही का स्त्रियांना मदत करणारे, फायनान्शियल मदत केली पाहिजे स्त्रीला. त्या समजा आता तिला शॉपिंग करून दिली पाहिजे, फायनान्शियल मदत केली पाहिजे जर गरज असेल तर. आणि समजा ती आजारी असेल तिला तर तर आजारपणात तिची काळजी घेणारा पुरुष तिला जास्त आवडतो. आजारपणात वगैरे ती आजारी पडली तर तिला नाही का गोळ्या देणे, दवाखान्यात नेणे. आणि स्त्रियांचे जे नाही का म्हणजे चार दिवस तर त्यांना जो त्रास असतो त्यात पण तुम्ही त्यांना मदत केली पाहिजे नाही का, आराम दिला पाहिजे त्यावेळेस जरा त्यांची चांगली काळजी घेतली पाहिजे. तर अशा प्रकारचे पुरुष स्त्रियांना जास्त अट्रॅक्ट करतात. आणि स्मोकिंग, ड्रिंकिंग अशा व्यसन करणारे नाही का पुरुष स्त्रियांना जास्त आवडत नाहीत. ड्रिंक करणारे, व्यसन करणारे अशा पुरुषांपासून स्त्रिया नाही का असा जर एखादा त्यांना कोण भेटला मित्र वगैरे तर त्याच्यापासून त्या मैत्री तोडण्याचा प्रयत्न करतात. आणि व्यसनी पुरुष कुणाला आवडणार आहे? <laughs> आणि समजा आता तुम्ही नवरा बायको मैत्रीतनं तुमचं रूपांतर झालं पती पत्नी, तर पत स्वच्छ राहत जावा. जेव्हा तुम्हाला काम क्रीडा वगैरे करायची त्यावेळेस शरीराचे सगळे नाही का शरीराची बॉडी वगैरे स्वच्छ ठेवत जावा, आपले प्रायव्हेट पार्ट वगैरे, आणि स्वच्छ क्लीन ब्रश करत जावा, आंघोळ करत जावा. त्या तर तुमची त्या त्या व्यक्ती नाही का करणाऱ्या म्हणजे तुमची पत्नी जरी असेल तर तिला पण व्यवस्थित स्वच्छ वाटेल काम क्रीडा करताना. असे घाण पुरुष वगैरे नाहीत आवडत घाण लोकांबरोबर. तुमची काम क्रीडा पण चांगली होईल व्यवस्थित स्वच्छ राहिलं तर. आपल्या शरीराची काळजी घेणारे स्वच्छ राहणारे पुरुष स्त्रियांना जास्त अट्रॅक्ट करतात. आणि थोडंफार शरीराकडे पण लक्ष देत जावं. शरीर आहे तर सगळं आहे, सगळं शरीरावर चालतं. तर श बॉडीवर तर आपल्या सगळं डिपेंड आहे. म्हणून चांगले खाणे, हेल्दी राहणे ह्या गोष्टी केल्या पाहिजेत. व्यसनांपासून दूर राहिलं पाहिजे. आणि कधी कधी असं म्हणजे नाही का बाहेर पण असं मैत्रिणींना असं तुमच्या फिरायला वगैरे घेऊन जात जावा. ते पण त्यांना खूप आवडतं फिरणे वगैरे. जास्त आता ज्याची त्याची आवड, ज्याला जे आवडतं ज्या तसं तुम्ही त्यांना फिरायला वगैरे घेऊन जात जावा. आणि टापटीप राहणे वगैरे व्यवस्थित. आणि जसं तुम्ही तिची काळजी घेता तसंच त्यांच्या फॅमिलीची, त्यांच्या जवळच्या व्यक्ती, तिच्या जवळच्या नाही का त्या मैत्रिणीच्या आईची, वडिलांची पण काळजी घेतली पाहिजे, त्यांची पण विचारपूस केली पाहिजे. <laughs> तर आणखी काय बाई, हां, आणि जे रोजच्या ह्याच्यामध्ये जीवनामध्ये तुम्ही एक तास शरीरासाठी देत जावा, योगा करत जावा, जिमला जात जावा. आणि चांगले विषय विषय येतात आपण सगळे इथं नाही का प्रॉपर आपण नाही का मोठ्यांसाठीच व्हिडिओ बनवतो, म्हणून व्हिडिओचा सांगण्याचा उद्देश फक्त चांगल्यासाठी असतो. तर चॅनलला आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि एक छान नाही का ज्यांचं अजून लग्न झालं नाही त्यांना हे एक छान एक नॉलेज दिलेलं आहे, तर ह्याचा नक्कीच सर्वांनी उपयोग. आणि ज्यांचं झालंय त्यांना पण एक चांगलं नॉलेज भेटणार आहे ह्यातनं, तर चांगलं एक नॉलेज दिलंय. असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित करा, लाईक करा आणि छान कमेंट करा. Okay, bye bye, see you.